मध्यरात्री तुम्हा पालकांना सुद्धा वारंवार उठून आपल्या लहान मुलांचे कपडे लघवीमुळे बदलायची गरज पडते का? अशा मुलांना नॉक्चुर्नल एन्युरेसिस म्हणजे शय्यामूत्रता हा प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. मी डॉक्टर सचिन वहाडणे, बालरोगतज्ञ, मागच्या 17 वर्षांपासून नगर शहरामध्ये बालरोगतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. स्टार किड्स हॉस्पिटल हे टर्शरी केअर हॉस्पिटल आम्ही चालवत आहोत नगरमध्ये. तर आज आपण ह्या प्रॉब्लेमविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. आपण जाणतोच की लहान मूल जन्माला आल्यानंतर त्याला त्याच्या लघवी आणि संडास या गोष्टींवर त्यांचे नियंत्रण नसते आणि बाळ जसं त्यांचं मूत्राशय भरतं त्यावेळेला ते लघवी करून टाकतं. आता ह्या गोष्टी हळूहळू जसं जसं बाळ मोठं मोठं होतं तसं तसं त्याच्या मेंदूची प्रगती होते, वाढ होते, मेंदूचा कंट्रोल डेव्हलप होतो, तसं तसं हळूहळू त्याचं मूत्राशयावरचं आणि लघवीवरचं कंट्रोल किंवा नियंत्रण तयार होत जातं. एक साधारणपणे बाळ 2 वर्षाचं झाल्यानंतर आपण त्याला टॉयलेट ट्रेनिंग चालू करू शकतो. म्हणजे कधी lagvi करायची, कधी संडास करायची किंवा टॉयलेटमध्ये जाऊन संडास करायची, या गोष्टी शिकवायला सुरुवात आपण साधारण 2 वर्षाच्या पुढे करू शकतो. साधारणपणे 4 वर्षाचं मूल होईपर्यंत ते रात्रीच्या वेळेस कोरडं राहतं, म्हणजे रात्रीच्या वेळेस ते कपड्यात लघवी वगैरे करत नाही. साधारण 4 वर्षात बऱ्यापैकी मुलांना तो कंट्रोल डेव्हलप होतो. आता ज्या मुलांना हा नॉक्चुरल एन्युरेसिस किंवा शय्यामूत्रता हा प्रॉब्लेम असतो ते साधारण 5 वर्षाच्या नंतर ज्या वेळेला मूल पांघरुणामध्ये लघवी करतं त्यावेळेस आपण त्या मुलाला नॉक्चुरल एन्युरेसिस किंवा शय्यामूत्रतेचा त्रास आहे असं आपण म्हणतो. आता अशा केसमध्ये किती किती टक्के मुलांना हा प्रॉब्लेम संभवतो की साधारण एक 15% मुलांना 5 वर्षाच्या नंतर रात्रीच्या वेळेला अंथरुणामध्ये लघवी करण्याचा प्रॉब्लेम सापडतो. अशा मुलांना बालरोगतज्ञ डॉक्टरांकडे घेऊन जाणे आणि त्याच्या काही बेसिक तपासण्या आहेत, काही एक तर डॉक्टरांकडनं त्याची व्यवस्थित तपासणी करून घेणं, शारीरिक तपासणी आणि काही लॅबमध्ये तपासण्या करणं ह्या गरजेच्या असतात. रेअरली काही काही मुलं म्हणजे त्यांचा कंट्रोल डेव्हलप होतो लघवीवर, 6 महिन्यापर्यंत ती ड्राय राहतात, म्हणजे अंथरूण ओलं करत नाहीत आणि 6 महिन्यानंतर परत त्यांना तो प्रॉब्लेम सापडतो. अशी मुलं थोडीशी सेकंडरी प्रॉब्लेम म्हणतात त्याला, नॉक्चुरल एन्युरेसिस, अशी काही मुलं ती सापडतात. अशी मुलं साधारण 15% 5 वर्षाला सापडतात. तर अशा मुलांमध्ये आपण काय करायचं की तेव्हा त्यांच्यासाठी उपचार काय करायचे, तर हा जो प्रश्न आहे हा बऱ्यापैकी मुलांच्या मानसिकतेवर परिणाम करणारा असल्या कारणामुळे थोडासा नाजूकपणे त्याचं हँडलिंग केलं गेलं पाहिजे. आपण बालरोगतज्ञ डॉक्टरांकडे गेल्यानंतर बालरोगतज्ञ त्याची शारीरिक तपासणी करतात आणि ह्या प्रॉब्लेमसाठी काही शारीरिक प्रॉब्लेम त्याचा आहे का, त्या तपासल्या जातात आणि त्या तपासल्यानंतर त्या जर सापडल्या तर त्याचा उपचार केल्यानंतर हा प्रॉब्लेम दूर होऊ शकतो. तसे रेअर रेअर केस अडचणीमध्ये म्हणजे पहिलं म्हणजे युरिनरी इन्फेक्शन, म्हणजे लघवीच्या मार्गाचं काही जंतुसंसर्ग झाला आहे का, तर त्याच्यासाठी एक साधी सोपी युरिन रुटीन नावाची एक तपासणी आपण करतो. त्याच्यामध्ये जंतुसंसर्गाची लक्षणं आपण पाहतो. कधी कधी रेअरली एखाद्या मुलांमध्ये त्याच्या पाठीच्या मणक्याचा काही अडचणी असू शकतात. पाठीच्या मणक्यावर कुठेतरी खड्डा असेल, काही असेल तर ते डॉक्टर तपासून त्याच्या पद्धतीने त्याच्या तपासण्या काही काही रेअरली कराव्या लागतात. आता अशा केसेसमध्ये आपण काय करायचं, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पालकांसाठी किंवा घरातल्या लोकांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करण्याची म्हणजे त्या मुलाला रागवायचं नाही, शिक्षा द्यायची नाही, मारहाण करायची नाही, ह्या गोष्टी टाळायच्या. त्याच्याने तो प्रॉब्लेम आणखी जास्त वाढू शकतो किंवा त्याचा मुलांवर मानसिक ताण डेव्हलप होऊ शकतो. तर आपण काय काय करू शकतो, तर ह्याच्यामध्ये पहिलं काय करायचं, तर आपण संध्याकाळच्या वेळी म्हणजे साधारण 5 वाजल्याच्या नंतर मुलांचा जो द्रवपदार्थाचा इंटेक आहे, लिक्विडचा इंटेक आहे, तो कमी करायचा सगळ्यात महत्त्वाचा. म्हणजे दिवसाचे आपण 3 भाग जर केले तर सकाळी 12च्या आत 40% द्रवपदार्थ घेतले पाहिजेत, 12 ते 5मध्ये 40% आणि 5च्या नंतर फक्त 20% द्रवपदार्थ लिक्विड्स दिवसभरातले मुलांनी घेतले गेले पाहिजे. अशा मुलांनी ती काळजी आईवडिलांनी घ्यायची आहे की साधारण थोडी जेवणाची वेळ लवकर करायची, जेवणानंतर पाणी पिलं की त्याच्यानंतर लिक्विड्स काही द्यायचे नाहीत. संध्याकाळच्या वेळेला चहा, कॉफी, सरबत किंवा कोणतेही कोल्ड्रिंक ह्या गोष्टींचं सेवन टाळायचं अशा मुलांसाठी, म्हणजे जेणेकरून लिक्विड्स कमी घेतले की तो अंथरूण ओले करायचा प्रॉब्लेमही कमी होईल. दुसरी गोष्ट, मुलांच्या झोपेची वेळ जी आहे रोजची, त्या झोपायच्या वेळेच्या आधी मुलांना एकदा लघवी करायला लावायची. आईवडिलांनी रोज नेमाने ही गोष्ट करायची, लघवी करून ते झोपवायचं. नंतर रात्रीच्या वेळेला एकदा जेव्हा आईवडिलांपैकी कोणाला जाग येते, 12-1 वाजता जाग येते, त्यावेळेस एकदा उठून परत एकदा मुलाला लघवी करायला लावता आलं तर खूपच चांगलं. ही गोष्ट आपण करू शकतो. यानंतर आपल्याला एक गोष्ट अशी करायची आहे की एक त्याला म्हणजे रिवॉर्ड सिस्टीम अशी आपण म्हणूया की मुलाला आपण सकाळी उठल्यानंतर एक चार्ट बनवायचा किंवा कॅलेंडरवर त्याला ज्या दिवशी अंथरूण कोरडं राहील की ओलं करणार नाही त्या दिवशी त्यांनी एक स्टार मार्क स्वतःच हाताने कॅलेंडरवर करायचा आणि त्याचे महिन्याचे स्टार्स मोजायचे आणि त्याला काहीतरी एक बक्षीस द्यायचं. तर ह्या गोष्टीने आपल्याला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट जी आहे वागणुकीची, पॉझिटिव्ह बिहेवियरल रिइन्फोर्समेंट आपण करू शकतो आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. आता ह्याच्यानंतर काही काही मुलांमध्ये ह्याच्यानेही फरक पडत नाही, तर अशा मुलांमध्ये मग बाकीचे आपण औषधोपचार वगैरे ह्या गोष्टी करू शकतो. अशा मुलांमध्ये एक अलार्म पण मिळतो की ज्याच्यामध्ये अंथरूण ओले करणारी जी मुलं असतात त्यांना एक अलार्म असतो, त्याचा एक इलेक्ट्रोड असतो, तो त्यांच्या अंतर्वस्त्रामध्ये बसवला जातो आणि अंथरुणात बाळ जेव्हा सू करायला लागतं त्यावेळेला तो अलार्म ॲक्टिवेट होतो आणि त्या अलार्मच्या आवाजामुळे मूल उठतं आणि ते लघवी करायला जाऊन येतं. हा एक अलार्मचा एक ऑप्शन आपल्याकडे नक्कीच असतो की जो वापर करून काही मुलांमध्ये खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. आता याच्यामध्ये आणखी एक थोडासा प्रॉब्लेम अजून एक आढळतो की अशा मुलांमध्ये एक साधारण 10 ते 12% मुलांमध्ये, म्हणजे ज्या मुलांमध्ये हा नॉक्टर्नल एन्युरेसिसचा प्रॉब्लेम आहे त्या मुलांपैकी 10 ते 12% मुलांमध्ये कॉन्स्टिपेशन हा एक प्रॉब्लेम आढळतो की ज्यांच्यामध्ये थोडीशी संडास साफ होत नाही. आता आपल्याला माहिती आहे की मूत्रमार्ग आणि मलमार्ग हे शेजारी शेजारी असतात, त्याच्यामुळे एकाचा प्रॉब्लेम असेल तर दुसऱ्यावर परिणाम होतो. जेव्हा कॉन्स्टिपेशन असतं मुलांमध्ये, म्हणजे त्यांना कॉन्स्टिपेशन म्हणजे काय, तर रोजच्या रोज संडास नाही होत आणि संडास होते तेव्हा ती कडक होते, खड्यासारखी होते. तर त्यावेळेस ह्या गोष्टीमुळे काय होते की त्याच्या मोठ्या आतड्यामध्ये संडास जमा होते आणि ह्या कॉन्स्टिपेशनमुळे जी संडास जमा झालेली आहे त्याचा परिणाम शेजारच्याच मूत्रमार्गावर होतो आणि मूत्रमार्गामध्ये अडथळा होतो, मूत्रमार्गाच्या क्रियेमध्ये प्रॉब्लेम येतात आणि त्यामुळे ही मुलं अंथरूण ओली करतात. तर ज्या मुलांमध्ये हा प्रॉब्लेम सापडतो त्या मुलांमध्ये ही कॉन्स्टिपेशनची ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. तर कॉन्स्टिपेशनची ट्रीटमेंट अगदी सोपी आहे. फायबर रिच डाएट वाढवणं, फळं घेणं, पालेभाज्या खायचा जास्त आग्रह धरणं, मैद्याच्या गोष्टी बंद करणं, बेकरी आयटम्स बंद करणं आणि संडासची सवय लावणं, 2 टाईम टॉयलेटमध्ये बसण्याची सवय लावणं आणि काही औषधं जी कॉन्स्टिपेशनच्या उपचारासाठी उपयोगी असतात ती काही महिने देणं, ह्या गोष्टी आपण करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो किंवा हा जो नॉक्टर्नल एन्युरेसिस आहे याच्यावरून मात करता येते. अतिशय सोप्या सोप्या गोष्टी आहेत, फक्त त्या करायला मात्र खूप महिने लागतात आणि ते एकदा किंवा एक दिवस, 2 दिवस, आठवडाभर, 2 आठवडे करून त्याच्यातनं उपचार होत नाहीत. बरेच महिने अगदी पेशन्स ठेवून आईवडिलांना ह्या गोष्टी करायला लागतात आणि हळूहळू त्यातनं सुधारणा दिसून येते. धन्यवाद.